Good morning. Diwali special माझी फेवरेट आज चकली बनवत होते. त्यासाठी चार कप तांदूळ, पाऊण कप मूगडाळ, अर्धा कप उडीद डाळ, दीड कप हरभरा डाळ, अर्धा कप साबुदाणा आणि एक कप पोहे घेतले. डाळ आणि तांदूळ धुवून दोन तासासाठी सुकू दिल्या. दोन तासांनी पहिले तांदूळ भाजायला घेतले. मध्यम आचेवर दहा मिनिटं भाजले. हरभरा डाळ सात मिनिट, मूग उडीद डाळ पाच मिनिट, साबुदाणा तीन मिनिट आणि पोहे एक मिनिट. सोबतच चार मोठे चमचे धने, दोन चमचे जिरे आणि दोन कप ओवा भाजून घेतला. हे सगळं थंड झाल्यावर गिरणीतून दळून आणलं आणि मग चकल्या बनवायला घेतल्या. चार कप पीठ, ओवा क्रश करून टाकला, चवीपुरतं मीठ आणि मिरची पूड. अर्धा कप तेल एकदम कडकडीत गरम केलं आणि पिठावर टाकलं. तेल पिठामध्ये मस्त मिक्स करून घेतलं आणि मग गरम पाण्यामध्ये पीठ मस्त मळून घेतलं. पंधरा मिनिटासाठी पीठ झाकून ठेवून दिलं आणि मग चकल्या बनवायला घेतलं. साच्यात भरताना थोडं गरम पाण्याचा हात घेऊन पुन्हा एकदा थोडं मळायचं. तेल चांगलं गरम झालं की मंद आचेवर तीन ते चार मिनिट चकल्या तळून घ्यायच्या. मग चकल्या मस्त होतात. Okay, bye.